राज्यात ट्रिपल इंजिनचं सरकार हातात हात घेऊन काम करतंय, मात्र मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामधल्या नवी मुंबई शहरामध्ये मात्र महायुतीत तेढ निर्माण झाले. हे दोन्ही महायुतीमधलेच शिवसेना आणि भाजप आमने सामने भिडण्याची शक्यता आहे. नव्या मुंबईतल्या ऐरोलीमधली ही महापालिकेची शाळा ही शाळा पूर्ण तयार झालेली आहे. सहा महिन्यापूर्वी या शाळेचं उदघाटन होणार होतं आणि आता ही शाळा नुकतीच शिक्षण विभागाकडे हस्तांतरित देखील का करण्यात आलेली आहे. या शाळेच्या उद्घाटनावरून आता हा वाद निर्माण झालेला आहे. आपण बघू शकता की आज शनिवारी भाजपचे आमदार गणेश नाईक यांनी महापालिकेला एक पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये या शाळेचं आम्ही उद्घाटन करणार असल्याचं पत्र महापालिकेला दिलं. महापालिकेने अजून त्याला परवानगीचं पत्र दिलं नाही आहे. मात्र आज गणेश नाईकांनी स्थानिक आमदार असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी उद्घाटन हा घेतलेला आहे आणि त्यांनी आज इथे मंडप करून हा शाळेचं उद्घाटन करत आहे. तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी याला विरोध केलेला आहे. हे बेकायदेशीर हा उद्घाटन होत आहे, त्यामुळे हा उद्घाटन होऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याचमुळे या ठिकाणी सगळेच कार्यकर्ते आमने सामने भिडलेले आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. आपण बघू शकता की तशीच जर परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आणलेला आहे. कार्यकर्त्यांचं काय त्यांचं म्हणणं ते पण आपण जाणून घेऊया. मला सांगा, काय तुमचं म्हणणं आहे?
सर, आज जे हा प्रभाग क्रमांक सहा यादवनगरचं शाळा क्रमांक सत्याहत्तर हा दोन हजार सात सालीपासून पाठपुरावा करून हा इमारती उभे झालेला आहे. याचं उद्घाटन चांगल्याप्रमाणे अधिकृतपणे हा करण्याचं आमच्या सगळ्यांचं आणि माननीय आमचे आयुक्त नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त नार्वेकर साहेबांनी पण पेपरमध्ये हे काढलेलं आहे की मुख्यमंत्रीच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे, त्यांचा वेळ घेण्यात येणार आहे. तरी हा अनलिगल ना त्यांचा परमिशन, कोणाचाही प्रशासकीय परमिशन न घेता हा उद्घाटन सोहळा इथं साजरा केला जात आहे बीजेपी तर्फे.
पण तुमचा याला विरोध काय? ते पण स्थानिक आमदार आहेत, भाजपचे आमदार आहेत, तुमच्याच मित्रपक्षाचे आमदार आहेत.
सर, आमदार आहे, त्यांचं आम्ही स्वागत करतो. त्यांनी हा उद्घाटन सोहळा करावे ही पण आमचा अ- अपेक्षा आहे. पण लीगल प्रमाणे, अधिकृत प्र- प्रमाणे मुख्यमंत्रीला, उपमुख्यमंत्रीला सगळ्यांना घेऊन हा उद्घाटन सोहळा पार पाडायला पाहिजे.
स्थानिक आमदार आहेत तसे स्थानिक नगरसेवक पण आहेत, त्यांना पण निमंत्रण पाहिजे की नको? स्थानिक नगरसेवक नाही, स्थानिक रहिवाशांना निमंत्रण नाही. अचानक रात्रीचे बोर्ड लावतात आणि सकाळी
आता स्थानिक नगरसेवक अस्तित्वात नाही, आता महापालिकेची नगरसेवक अस्तित्वात नाही, सध्या प्रशासक नेमला गेलेला आहे.
पण ज्यांची ज्यांनी त्या शाळेसाठी मेहनत घेतली, रात्रंदिवस पाठपुरावा केला, त्यांना तर निमंत्रण पाहिजे. कार्यकर्त्यांना, जे कार्यकर्ते बी रात्रंदिवस राबलेले आहेत, ते शाळा व्हावी, मुलांचं भवितव्य घडावं ह्याच्यासाठी प्रयत्न केला, त्यांना तरी निमंत्रण पाहिजे की नको?
प्रशासकाचे प्रमुख राजेश प्रशासकाचे प्रमुख राजेश नार्वे सा नार्वेकर साहेब, आपले आयुक्त, यांनी मीडिया यांनी हे ब- प- आपल्या प- पत्रामध्ये पण हे केलेलं आहे की या शाळेचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून पालिकेच्या मार्फत होणार आहे ऑफिशियली, पण हे आज उद्घाटन अनऑफिशियली होत आहे, याचा आम्हाला विरोध आहे.
नक्कीच कार्यकर्त्यांचं, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं त्यांची त्या भूमिका त्यांनी मांडली आहे. मात्र स्थानिक आमदार म्हणून भाजपचे आमदार जे आहेत ते गणेश नाईक त्यांना देखील उद्घाटनाचा अधिकार हा त्यांना असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे सध्या नगरसेवक अस्तित्वात नसल्यामुळे, प्रशासक आता सध्या अस्तित्वात असल्यामुळे हा उद्घाटनाचा अधिकार आमदार गणेश नाईक यांना असू शकतो. मात्र महापालिकेने त्यांना आता रीतसर परवानगी दिली नाही, हाच एक त्याच्यामधला वाद आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या शाळेचं उद्घाटन होणार होतं. जरी राज्यामध्ये ट्रिपल इंजिनचं सरकार हातात हात घालून काम करताना दिसतंय, मात्र नवी मुंबईमध्ये चित्र वेगळं आहे आणि याच महायुतीच्या ज्या महायुतीमध्ये दोन पक्षांमध्ये मिठाचा खडा पडलेला आहे. कॅमेरामॅन नितीन खरात, विनय म्हात्रे, saam TV, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.